रामकृष्ण हरी माऊली. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र असणारा श्रावण महिना, त्या श्रावण महिन्याच्या संदर्भानं असलेले नियम आणि त्या श्रावण महिन्याच्या महत्त्वाच्या काही घटना, त्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला ज्ञातच आहे, माहीतच आहे की आजपासून श्रावण प्रारंभ झालेला आहे आणि श्रावण महिना हिंदू धर्मासाठी, जैन धर्मासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला महिना त्या ठिकाणी आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक उत्सव येतात, अनेक व्रत येतात, अनेक सण येतात. श्रावण महिना सणांचा राजा म्हणून ओळखला गेलेला आहे. नागपंचमीचा सण असेल किंवा मग आपल्या हिंदू धर्माची संस्थापना करणारे भगवान श्रीकृष्ण, त्या भगवान श्रीकृष्णाची अष्टमी जन्मतिथी याच महिन्यामध्ये आहे, किंवा भावा बहिणीच्या पवित्र नात्याला उजाळा देणारी राखी पौर्णिमा, रक्षाबंधन तेही याच महिन्यामध्ये आहे. या महिन्यातील प्रत्येक दिवसाचा संबंध इतिहासातील काही घटनेशी आहे. त्यामुळं श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. 140 कोटी किंवा त्याच्यापेक्षाही जास्त लोकसंख्या असणारा देश भारत आणि त्या भारत देशामध्ये जवळजवळ 100 कोटी हिंदू आणि त्या 100 कोटी हिंदूमध्ये जवळजवळ 80 कोटी हिंदू असे आहेत की जे श्रावणाचे नियम पाळतात. पण नियम पाळत असले तरी सर्वांनाच त्या नियमाच्या संदर्भानं माहिती, सर्वांनाच त्या नियमाच्या संदर्भानं ज्ञान असेलच असं नाही. त्यामुळं या महिन्यात पाळले जाणारे जे काही नियम आहेत त्या नियमाच्या संदर्भानं माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर या व्हिडिओला या ठिकाणी प्रारंभ करू. आपण श्रावणाच्या संदर्भानं माहिती बघतोय. श्रावणात काही नियम आपण पाळत असतो. जसं आपण ऐकलंच असेल की श्रावणात केस कापली जात नाहीत, श्रावणात मांसाहार वर्ज्य सांगितला, श्रावणात भगवान शंकराच्या पिंडीवर जल अभिषेक केला तर त्याचा काय फायदा होतो आणि श्रावणात शास्त्रानं कोणकोणती व्रत सांगितली, कोणकोणती उपवास सांगितली, त्या चारही प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण श्रावणाला महत्त्व एवढं का आहे या संदर्भात आपण थोडंसं चिंतन करू. संपूर्ण श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित असतो, एवढं लक्षात घ्या. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची आराधना केली जाते. त्याची कथा शास्त्रानं अशी सांगितली की ज्या वेळेस देव आणि दैत्यामध्ये समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथन झाल्याच्या नंतर समुद्र मंथनातून 14 वस्तू बाहेर पडल्या. पण त्या 14 वस्तू बाहेर पडल्याच्या अगोदर समुद्र मंथन केल्या गेलं अमृतासाठी, पण ते अमृत प्राप्त होण्याच्या अगोदर सगळ्यात आधी त्या समुद्र मंथनातून जर बाहेर काही पडलं असेल तर त्याचं नाव आहे विष. हलाहल नावाचं विष, पॉयझन त्या समुद्र मंथनातून बाहेर पडलं. आता ते विष एवढं खतरनाक होतं म्हणतात की त्या विषामुळं त्या समुद्रामध्ये असलेले सगळे जीव मरू लागले. त्या विषाचा दहा एवढा होता की कदाचित त्या विषानं संपूर्ण पृथ्वीचा नाश झाला असता. आणि मग ते विष ग्रहण करण्यासाठी सगळे देवता भगवान शंकराकडे जातात आणि तोही जगतपिता भगवान शंकर मनात कुठलीही आडी न ठेवता, कुठलाही संकोच न ठेवता, फक्त जगताचं संरक्षण झालं पाहिजे या गोष्टीसाठी त्या हलाहल दाहक असणाऱ्या विषाचं ग्रहण करतो. आणि ते विष ग्रहण केल्याच्या नंतर भगवान शंकर कंठापर्यंत ते विष येऊ देतात, कंठाच्या खाली त्या विषाला उतरू देत नाहीत. आणि भगवान शंकराने ही जी लीला केली, हे जे विष ग्रहण केलं, तो महिना, तो दिवस श्रावणातला आहे. त्यामुळं श्रावणाला फार महत्त्व त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या जगतपित्यानं या विश्वाची सुरक्षा करण्यासाठी विष ग्रहण केलं, तो महिना हाच आहे आणि त्यामुळं या महिन्याला फार महत्त्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. या महिन्याच्या अनेक कथा आहेत, त्यातल्या काही महत्त्वाच्या कथा आपण पुढे पाहणारच आहोत. पहिला प्रश्न आपण उपस्थित केला, आपण लहानपणापासून ऐकतोय की श्रावणात केस कापली जात नाहीत. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा लहान असताना मोठी माणसं सांगायची की बाबा श्रावण लागणार आहे, आताच केस कापून घे, नंतर श्रावणात केस कापायला जमणार नाही. मग श्रावणात केस का कापली जात नाहीत याचं चिंतन जर आपण केलं तर शास्त्रामध्ये याचा ठोस पुरावा आतापर्यंत तरी मला दिसला नाही की श्रावणात केस कापलीच पाहिजेत नाही असं शास्त्र कुठेही बंधन करताना दिसत नाही, कुठेही प्रतिबंध करताना दिसत नाही. पण तरी आवर्जून हा नियम अनेक जण पाळतात, अनेक लोक त्या ठिकाणी पाळतात. आणि जे भगवान शंकराचे भक्त आहेत, भगवान शंकराची उपासना करणारे आहेत, भगवान शंकराचं ध्यान करणारे आहेत, जे भगवान शंकराला मानणारा वर्ग आहे, त्या सगळ्यांनी मात्र हा नियम पाळायलाच पाहिजे. अत्यंत महत्त्वाचा हा नियम आहे. श्रावणात केस का कापली जात नाहीत याच्या संदर्भाने शास्त्रानं कुठं ठोस पुरावा दिला नसला तरी श्रावणामध्ये ज्या देवतेची उपासना केली जाते ती देवता म्हणजे जगतपिता भगवान शंकर. जवळजवळ संपूर्ण श्रावण हा शिवमय झालेला असतो. संपूर्ण श्रावणामध्ये जास्तीत जास्त लोक भक्ती आराधना करतात भगवान शंकराची. भगवान शंकराची सर्वात जास्त आराधना या श्रावण महिन्यामध्ये केली जाते. आणि भगवान शंकराचं स्वरूप जर आपण बघितलं, भगवान शंकराचं रूप जर आपण बघितलं तर भगवान शंकराला जटाधारी म्हटलेलं आहे. लांब लांब त्याच्या जटा वाढलेल्या आहेत. त्याच भगवान शंकराच्या जटेतून माता गंगा पृथ्वीवर आलेली आहे. त्यामुळं भगवान शंकराला जटाधारी म्हणतात. आता लांब लांब केस असलेले भगवान शंकर असं भगवान शंकराचं स्वरूप आहे आणि भगवान शंकरालाच समर्पित हा त्या ठिकाणी महिना आहे. त्यामुळं त्या भगवान शंकराला आनंद होईल, भगवान शंकराला आनंद वाटेल अशी आपली राहणी, असा आपलं त्या ठिकाणी वर्तन असलं पाहिजे. या उद्देशानं का होईना या महिन्यामध्ये श्रावणात केस कापली जात नाहीत. दुसरं ठोस असं काही कारण याच्यामध्ये दिसत नाही. जसं बाप आपल्या मुलाला काहीतरी सांगतो आणि जो सांगतो तसा जर मुलगा वागला तर बापाला आनंद वाटतो, तसा तो भगवान शंकर, भगवान शंकराच्या स्वरूपासारखे, भगवान शंकराच्या वर्तनासारखे जर भक्त वागतील तर निश्चित तो भगवान शंकर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी या महिन्यामध्ये श्रावणात केस कापली जात नाही. पण शास्त्र मात्र प्रतिबंध करत नाही, पण बरीचशी लोक आवर्जून हा नियम त्या ठिकाणी पाळतात. आता दुसरा नियम आहे की श्रावणात मांसाहार केला जात नाही. आपल्याला माहीतच असेल की जी लोक 12 महिने नॉनव्हेज खातात अशी काही लोक आहेत. अशी लोकही श्रावण मात्र आवर्जून पाळतात, श्रावण त्या ठिकाणी पाळतात. म्हणून श्रावण महिना महत्वाचा सांगितलेला आहे. आता श्रावण महिन्यात मांसाहार का वर्ज्य सांगितला याचं चिंतन जर आपण केलं तर लक्षात घ्या, मांसाहार शास्त्रानं सर्वथा वर्ज्य सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये श्रावण असो, भाद्रपद असो, पौष असो, माघ असो किंवा फाल्गुन असो, कुठलाही महिना असो द्या, 12 महिन्यातील किंवा संपूर्ण आयुष्यभर माणसासाठी मांसाहार शास्त्रानं वर्ज्य सांगितलेला आहे. कारण माणूस माणूसपणाला तेव्हाच प्राप्त होतो, शास्त्र सांगते, जेव्हा त्याच्या अंगात माणुसकीचे काही गुण उतरतात. माणसाला माणूसपण तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा त्याच्याजवळ माणूस या नात्यानं काही गुण असतात. आणि माणसाचा एक गुण आहे, त्याच्याकडं दया असली पाहिजे, सगळ्यात महत्वाची. कवी तुलसीदास सांगतात की दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोडिये जब तक घट में प्राण. हे तुलसीदासांचे शब्द आहेत. तुलसीदास म्हणतात की धर्माचं मूळ सांगितलेलं हे दया, आणि त्या दयेपासून माणूस जर विभक्त झाला, दया जर त्यानं सोडली तर तो माणूस धर्मापासून विभक्त झाला. धर्मापासून जो माणूस विभक्त झाला मनुस्मृती सांगते की ज्या माणसानं धर्म सोडला त्याचं पतन निश्चित होते, कारण धर्मच माणसाचं रक्षण करतो. धर्म एव हतो हंती धर्मो रक्षती रक्षिताः तस्मात् धर्मो न हंतव्यो मानव धर्मो हतो वधित असं म्हटलेलं आहे. आणि अहिंसा परमो धर्म असं शास्त्र बोलते. अहिंसा करणं हा माणसाचा परम धर्म आहे, त्यामुळे त्याच्या अंतःकरणात दया असणं आवश्यक आहे. दया जर त्याच्याजवळ नसली तर त्याला माणूस म्हणता येणार नाही. मांसाहार शास्त्रानं वर्ज्य सांगितला, शास्त्रानं त्याचे काही दंडही सांगितल्या, काही शिक्षाही सांगितल्या. मांसाहार केला तर माणूस नरकात जातो, मांसाहार केला तर त्याला पाप लागतं, अशा अनेक शास्त्रानं कारणं सांगितली. पण ती कारणं थोडीशी पुढं आपण ठेवू. अलीकड आपण जर पाहिलं तर मांसाहार जर माणसानं केला तर तो माणूस माणूस राहणार नाही, माणूसपणा त्याचा हिरावून जाईल. माणुसकी त्याच्यामध्ये नसली तर त्याला माणूस म्हणता येणार नाही. म्हणून तो माणूसपणा टिकवण्यासाठी तरी मांसाहार शास्त्र सर्वथा वर्जित सांगते. पण काही लोक एवढाच श्रावण महिना पाळतात, कारण श्रावण महिन्यामध्ये उपासना केली जाते भगवान शंकराची. आणि कोणत्याही देवतेची उपासना जर तुम्हाला करायची असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लागतं अंतःकरण शुद्ध. आणि अंतःकरण शुद्ध जर करायचं असेल तर अंतःकरण शुद्धीसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे आहार. कारण माणसाचं आहार जसा राहतो तशी माणसाची बुद्धी राहते. माणूस जसं अन्न ग्रहण करतो तसं त्याचं मन होतं. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, जैसे खावे अन्न तैसे होय मन. जसं माणूस अन्न ग्रहण करल तसं माणसाचं मन होतं. आयुर्वेदानं अन्नाचे तीन प्रकार सांगितले. तीन प्रकारामध्ये अन्नाची विभागणी केली आयुर्वेदाने. आयुर्वेद सांगते की अन्न तीन प्रकारात विभागलं जातं, एक सात्विक, एक राजस आणि एक तामस, असं तीन प्रकारच्या अन्नाची विभागणी केलेली आहे. सात्विक अन्न जर माणसानं ग्रहण केलं तर माणसाची बुद्धी, माणसाचं अंतःकरण, माणसाचं मन शुद्ध त्या ठिकाणी होतं. पण तोच माणूस जर तामस अन्न ग्रहण करल तर तामस अन्न ग्रहण केल्यामुळं त्याची बुद्धी विचलित होते, त्याचं मन विचलित होतं, आळस त्याच्यामध्ये वाढतो, काम त्याच्यामध्ये वाढतो, क्रोध त्याच्यामध्ये वाढतो, अंतःकरण त्याचं शुद्ध राहत नाही. आणि जर अंतःकरण शुद्ध नसेल तर त्या परमात्म्याची भक्ती, त्या परमात्म्यावर श्रद्धा त्या ठिकाणी राहू शकत नाही. म्हणून भगवान शंकराला समर्पित असणारा हा महिना आहे. या महिन्यामध्ये भगवान शंकराची उपासना केली जाते, व्रत केले जातात, उपवास केले जातात. त्यामुळं या महिन्यापुरतं का होईना अनेक लोक श्रावण त्या ठिकाणी पाळतात. आणि श्रावणामध्ये मांसाहार शास्त्रानं वर्जित सांगितलेला आहे. जास्तीत जास्त व्रत, जास्तीत जास्त त्या ठिकाणी धार्मिक ग्रंथाचा वाचन या ग्रंथामध्ये माणसाने केलं पाहिजे. त्याचा निश्चित फायदा त्याला जीवनामध्ये झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून शास्त्रानं श्रावण महिन्यामध्ये मांसाहार वर्जित सांगितला. आता तिसरं कारण आहे, भगवान शंकराच्या पिंडीवर जलाचा अभिषेक या महिन्यामध्ये केला जातो. काय कारण आहे? मी अगोदरच कथा सांगितली की ज्यावेळेस समुद्र मंथन झालं, समुद्र मंथनातून हलाहल नावाचं विष बाहेर पडलं, ते विष ग्रहण केलं भगवान शंकराने आणि त्या विषाचा दाह जेव्हा भगवान शंकराला होऊ लागला तेव्हा तो दाह कमी व्हावा म्हणून पवित्र असणाऱ्या त्या गंगा मातेचं पाणी, त्या गंगा मातेचं जल सगळ्या देवतांनी आणलं आणि भगवान शंकराच्या डोक्यावरती टाकलं आणि ते जलानी, त्या पवित्र असणाऱ्या जलानी भगवान शंकराच्या कंठात असलेलं जे विष आहे त्या विषाचा, हलाहल विषाचा दाह त्या ठिकाणी कमी झाला आणि सगळे देव भगवान शंकरांनी सृष्टीचं रक्षण केलं म्हणून त्याची स्तुती त्या ठिकाणी करू लागले. म्हणून भगवान शंकरावर जलाचा अभिषेक या महिन्यामध्ये त्या ठिकाणी केला जातो. असे काही नियम या महिन्यामध्ये पाळले जातात. आता चौथा नियम, या महिन्यामध्ये व्रत सांगितलेले आहेत. अनेक व्रत मी सांगितलं की श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक सेकंद, प्रत्येक क्षण महत्वाचा सांगितलेला आहे. त्याचं कारण या महिन्यातल्या प्रत्येक दिवसाचा संबंध मागच्या इतिहासाशी आहे, मागच्या घटनेशी आहे. त्यामुळे संपूर्ण महिना पवित्र सांगितलेला आहे. त्यामुळे हा महिना सर्वजण पाळतात आणि सर्वजणांनी पाळायलाच त्या ठिकाणी पाहिजे. जैन धर्मामध्येही हा महिना अत्यंत महत्वाचा त्या ठिकाणी सांगितलेला आहे. जैन धर्मामध्ये या महिन्यात पर्युषण पर्व राहतं आणि त्या पर्वामध्ये ते त्यांच्या देवतेकडे क्षमा याचना करतात आणि तेही हा नियम त्या ठिकाणी पवित्र असा महिना त्या ठिकाणी पाळत असतात. आता या धर्म महिन्यामध्ये आपण काही उपवास, काही व्रत त्या ठिकाणी करत असतो. असं म्हणतात की जेव्हा दक्षाची मुलगी सती, त्या सतीचा विवाह झाला भगवान शंकराशी. विवाह झाल्याच्या नंतर दक्षानं यज्ञ ठेवलेला आहे. त्या यज्ञाचं आमंत्रण, फार मोठी कथा आहे, विस्ताराने त्या कथेचं वर्णन शिवमहापुराण ग्रंथामध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला शॉर्टकटमध्ये मी कथा सांगतो. शिवमहापुराण ग्रंथ विस्तारानं त्याचं वर्णन करते. दक्षानं यज्ञ ठेवलेला आहे आणि त्या यज्ञाचं आमंत्रण संपूर्ण देवतेला त्या ठिकाणी देण्यात आलं. पण दक्षाचे असणारे जवाई भगवान शंकर, भगवान शंकराला मात्र आमंत्रण दिलं नाही. आणि आमंत्रण न दिल्यामुळं भगवान शंकर त्या दक्षाच्या यज्ञाला जायला तयार नाही, पण सती मात्र ऐकत नाहीत. भगवान शंकर सतीला समजवण्याचा प्रयत्न करतात की माणसाला आमंत्रण प्राप्त झाल्याशिवाय माणसानं कुठेही जाऊ नाही. आमंत्रण जर प्राप्त झाला असेल तर तिथंच माणसाचं जाण्यात सन्मान हे, मान आहे. आमंत्रण नसताना जाणं हे चुकीचं आहे. सतीला समजवण्याचा प्रयत्न करतात पण सती ऐकत नाही. अनेक वेळा सतीला भगवान शंकर रोखून धरण्याचा प्रयत्न करतात, थांबवतात, पण सती मात्र थांबत नाही आणि सती दक्षाच्या यज्ञासाठी जाते. परिणाम दक्षाच्या यज्ञामध्ये गेल्याच्या नंतर दक्ष मात्र म्हणजे सतीचा वडील, सतीचे पिता दक्ष मात्र सतीचा मोठा अपमान करतात. त्याचबरोबर भगवान शंकराचाही अपमान करतात. त्या सतीला आपला झालेला अपमान सहन होतो, पण एवढ्या मोठ्या सभेमध्ये जिथं अनेक देवता या ठिकाणी आहेत, त्या देवतेमध्ये जेव्हा दक्ष आपला पिता आपल्या पतीचा अपमान करतो, भगवान शंकराचा अपमान करतो, तेव्हा ते सतीला सहन होत नाही आणि ती सती आपल्या शरीराचा दाह करते, आपले शरीर त्या ठिकाणी अग्नीला समर्पित करते. परिणाम सती जळून भस्म होते. <coughs> पण त्या सतीनं भगवान शंकराला जन्मोजन्मी मागितलेलं असतं, पण इथं तर सती त्या ठिकाणी अग्नीमध्ये आपलं शरीर जाळून त्या ठिकाणी टाकते. पण शरीर जाळून जरी टाकलं असलं तरी ती सती मात्र जन्मोजन्मात मला हाच पती मिळावा असा त्या ठिकाणी वर त्या ठिकाणी मागते, या दृष्टीनं व्रत त्या ठिकाणी करते. परिणाम सती जळून भस्म जरी झाली असली तरी तीच सती पुढं हिमालय आणि मैनावती यांची मुलगी होते, तिचं नाव आहे पार्वती. आणि मग ती पार्वती त्या भगवान शंकराला पुनश्च प्राप्त करण्यासाठी अनेक प्रकारचे व्रत करते आणि ती व्रत करते याच पवित्र असणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत केली जातात आणि त्या भगवान शंकराला प्रसन्न केलं जातं. असा हा पवित्र श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये अनेक शिवभक्त कावड घेऊन भगवान शंकराला जल अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. अनेक जण जल अभिषेक त्या ठिकाणी करतात. अनेक दूरदूरहून कावड त्या 12 ज्योतिर्लिंगाला अनेक भक्त त्या ठिकाणी नेत असतात. असा हा पवित्र त्या ठिकाणी श्रावण महिना आहे. आणि या श्रावण महिन्याची थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी बघितली. धार्मिक दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा हा या ठिकाणी श्रावण आहे. त्यामुळं हा श्रावण तुम्हीही पाळावा अशी विनंती करतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक त्या ठिकाणी करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.